शुभविवाह या मालिकेच्या 14 डिसेंबरच्या भागामध्ये आता वकील आलेले आहेत, पेपर समोर आहेत, तरी रागिणीची नाटकं काही संपत नाही आहेत. रागिणी सांगायला लागते, आकाश अरे बघ ना, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, काहीही झालं तरी हे पेपर माझ्या नावावरती करू नको, मी तुला जे सांगतोय ते ऐक, या सगळ्यामध्ये तू माझ्या नावावरती पेपर करणं बंद कर बरं. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ आत्या, माझा निर्णय झालेला आहे, पेपर नावावरती झाल्यावरती सुद्धा ज्या वेळेला आता तुला बघेल भूमी सगळं माझ्याशी नीट वागताना, तेव्हा तिचा पूर्णपणे खात्री पटेल की काहीही झालं तरी सुद्धा माझी आत्या मला कधी अंतर देणार नाही, प्रॉपर्टी तिच्या नावावरती असून सुद्धा ती माझ्यासोबत कधीही काहीही चुकीचं करणार नाही, हे आता भूमीला बघू दे. असं म्हणत आकाश आता इकडे सह्या करायला घेतो. रागिणी लगेच अभिजितचा हात हातात घेते, तो हात दाबते आणि आपल्या चेहऱ्यावरचा आनंद लपता लपत नसतो, तो लपवण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला माहित नसतं की हा आनंद अगदी क्षणभंगूर आहे. थोड्याच वेळात तिच्या आनंदाच्या चिथड्या उडवायला भूमीने धमाकेदार एंट्री केलेली आहे. आता इकडे ज्या वेळेला सह्यांची गोष्ट चालू असते, आकाशने सहीसाठी खाली वाकून सही करणार, तितक्यात तिथे भूमी येते. थांब आकाश, मला सुद्धा एका पेपरवरती सही हवी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश पाहायला लागतो, आता भूमीला कोणत्या पेपरवरती सही हवी आहे? आणि तो म्हणतो, भूमी तू आणि इथे? असं म्हटल्यावरती भूमी सांगते, हो आकाश, मला सुद्धा या पेपरवरती तुझी सही पाहिजे आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कसले पेपर आहेत भूमी हे? भूमी म्हणते, तूच हे पेपर बघ, मग त्यानंतर समजेल तुला. असं म्हणत भूमी ते पेपर आकाशच्या समोर धरते. त्यावेळेला डिवोर्स पेपर म्हटल्यावरती आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाश पूर्णपणे हादरतो. भूमी, भूमी काय आहे हे? ही कसली मस्करी आहे? भूमी म्हणते, अजिबात मस्करी नाहीये, या सगळ्यामध्ये मला तुझ्यापासून डिवोर्स पाहिजे. आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, भूमी सिरियसली काय बोलायचंय तुला या सगळ्यामध्ये? माझ्यापासून डिवोर्स घेण्याचं कारण तरी काय? भूमी काय बडबडतेस तू? असं म्हणत आकाश भूमीला समजवण्याचा, पटवण्याचा, मनवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असतो. आजीला पण धक्का बसतो की अचानकपणे भूमीला काय झालं, आणि रागिणीला कळत नाही की ही भूमीची कुठची चाल आहे. भूमीला या सगळ्यामध्ये काय हवंय असा विचार करत रागिणी सुद्धा हादरते. हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा भूमीने या सगळ्यामधून हिसकावून घेतल्यामुळे आता मात्र इकडे सगळेजण हादरतात. भूमी म्हणते, हो मला आता खूप कंटाळा आलाय, प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीसाठी झगडत राहणं, या घरामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी हे सगळं करत राहणं मला आता अजिबात थांबवायचं आहे आणि त्यासाठी या पेपरवरती सह्या कर आणि पेपरवरती सह्या केल्यावरती महाजनांच्या प्रॉपर्टीमधली अर्धी प्रॉपर्टी ही मला माझ्या मुलाच्या नावावरती पाहिजे आणि त्याशिवाय हे डिवोर्स पेपर पूर्ण होणार नाहीत. आकाश म्हणतो, काय बोलतेस भूमी, कसली प्रॉपर्टी, कुठली प्रॉपर्टी? यावरती भूमी सांगते, हो ज्या पद्धतीने तू वागतोयस त्या पद्धतीने माझ्या बाळाचा सगळा अधिकार तू या सगळ्यामध्ये हिरावून घेतोयस आणि त्यासाठी मला हे पाऊल उचलावंच लागणार आहे. काहीही झालं तरी मी मागे हटणार नाहीये, कारण या घरात माझ्यासोबत जे काही झालं ना ते मी पाहिलेलं आहे. आकाश म्हणतो, भूमी सिरियसली तुला असं वाटतंय की मी तुझ्यावरती अन्याय होऊन देईल? यावरती भूमी हसायला लागते आणि वाटतंय, अरे झालाय झालाय माझ्यावरती अन्याय, असं काय करतोयस? अरे या घरामध्ये तुझा आधी माझ्यावरती किती विश्वास होता, मी जे काही बोलेन ती पूर्व दिशा होती, दरवेळेला मी बरोबर आहे हे तू सगळ्यांना ओरडून सांगायचास, पण आता काय झालंय, आता या सगळ्यामध्ये तुला माझ्यावरती विश्वासच राहिला नाहीये ना, म्हणून तू माझ्याकडे सतत पुरावे मागत असतोस, म्हणून तू माझ्याकडे सतत या गोष्टींबद्दल बोलत असतोस, त्यामुळे आता मला तुझ्यावरती काडीचाही विश्वास नाहीये की माझ्या बाळाची प्रॉपर्टी सुद्धा तू कुणालाही देऊ शकतोस. असं म्हणत भूमी आपला मुद्दा परखडपणे मांडते आणि त्यावेळेला ती आता ते डिवोर्सचे पेपर समोर देते आणि आता प्रॉपर्टीचे पेपर घेते. पेपर घेऊन नुसती ती थांबत नाही तर त्या पेपरला टराटरा फाडून ती आता ते पेपर फेकून देते. रागिणीची स्वप्न सगळी तिच्यासमोर अशी उधळली गेलेली असतात की या सगळ्यामध्ये रागिणीला काय करावं आणि काय करू नये काहीच कळत नसतं. हातातोंडाशी आलेला घास असा भूमीने आपल्या नजरेसमोरून हिसकावून घेतलाय म्हणून रडू की या सगळ्यामध्ये आकाशच्या समोर नाटक करू, तिला काही कळत नसतं. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. भूमी म्हणते, हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा माझं वागणं हे असंच राहणार आहे, कारण मला माहिती आहे जर का ही प्रॉपर्टी तू आत्यांच्या नावावरती करतोयस तर मी कोर्टामध्ये असा क्लेम करेन की मला पोटगी द्यायला लागू नये किंवा माझ्या बाळाला काही द्यायला लागू नये, म्हणून या लोकांनी या सगळ्यामध्ये ही प्रॉपर्टी रागिणीच्या नावावरती तात्पुरती करून ठेवले जेणेकरून पोटगीनंतर मला काही मिळू नये किंवा या सगळ्यामध्ये तुम्ही काही वेगळा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी कोर्टामध्ये जाऊन सिद्ध करेन की या सगळ्यामध्ये माझी फसवणूक करण्यासाठी, माझी दिशाभूल करण्यासाठी या लोकांनी ही प्रॉपर्टी रागिणीच्या नावावरती केली. असं म्हणत भूमी एक छक्क्यावरती छक्के मारत असते आणि रागिणीची पार तनतनलेली असते. कुठून मूर्खपणा झाला आणि या भूमीला अंडर एस्टिमेट करण्याची आपण हे प्रयत्न केला असं रागिणीला वाटतं. आणि फ्लॅशबॅकमध्ये जात आता रागिणीला आठवतं की आपणच भूमीला खूप मोठ्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ही गोष्ट सांगितली होती की या सगळ्यामध्ये मी ही प्रॉपर्टी आज रात्री माझ्या नावावरती करून घेते किंवा ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती कायमची होणार आहे, हे कुठून बुद्धी सुचली आणि भूमीला सांगितलं आणि रात्रीच्या वेळेला आपल्याच पायावरती धोंडा मारत हिला बोलवलं. त्यात परत हिच्या आईने हिला अडकवलेलं होतं, पण तरीसुद्धा ही इकडे पोहोचलीच. तोपर्यंत चिडलेला प्रशांत इकडे आता निलांबरीला जाब विचारत असतो, काय चाललंय काय तुझं? अगं तू या सगळ्यामध्ये इतकं चुकीचं वागशील असं मला वाटलं नव्हतं. अगं भूमिताईला कोंडून ठेवण्या इथपर्यंत तुझी मजल गेली. यावरती प्रशांत सांगायला लागतो, आई म्हणायला लाज वाटते. अगं ज्या भूमिताईमुळे लग्नाच्या आधी सुद्धा दोन वेळच्या जेवणाची आपली तदात मिळत होती, दोन वेळचं जेवण तुला मिळत होतं आणि त्या भूमिताईला हे असं कोंडून ठेवलंस. यावरती नीलांबरी म्हणते, हे बघे तू मला बोलू नकोस. प्रशांत म्हणतो, अगं आई म्हणायची लाज वाटते, किती त्रास देशील तिला. भूमिताई या घराच्या भल्याचा विचार करते, दरवेळेला या घराचं भलं कसं होईल, या घरातील लोकांचं भलं कसं होईल हा विचार करणाऱ्या भूमिताईच्या वाट्याला जर का ही अशी वागणूक येत असेल तर मात्र या सगळ्यामध्ये मी गप्प बसणार नाही, असं म्हणत प्रशांत आता आवाज वाढवतो आणि कशी ग आई आहेस की कैदाशी नाहीस तू, असं म्हणत तो आता बोलत असताना माधवराव तिकडे येतात. माधवराव हे बोलणं ऐकतात आणि आता त्यांना कळतं की काहीतरी आहे, नीलांबरीने पुन्हा काहीतरी माती खाल्लेली आहे आणि ही माती म्हणजे भूमीच्या बाबतीत काहीतरी चुकीचं केलंय. पण काय चुकीचं केलंय, काय चुकीचं केलंय हे काही कळत नसल्यामुळे आता इकडे माधवराव समोर येतात आणि काय झालं प्रशांत, काय इतका चिडलेला आहेस? तोपर्यंत माधवरावांना घरी आलेले बघून नीलांबरी हादरते. अरे बापरे, म्हणजे आता एकटा इथे पोरगा होता पण बाप पण आलाय मला या सगळ्यामध्ये अक्कल शिकवायला. आणि नीलांबरी म्हणते, काही नाही काही नाही, तुम्ही आलात बरं झालं, तुम्ही आलात, मी तुम्हाला आता पाणी आणते, थांबा बरं हा तुम्ही इथे, असं म्हणत नीलांबरी पाणी आणण्यासाठी आता आतमध्ये जायला लागते. त्यावरती आता इकडे चिडलेला माधवराव म्हणतात, थांब नीलू, काय केलंस तू सांग मला. यावरती ते प्रशांतला म्हणतात, बोल प्रशांत, काय केलं या बाईने? यावरती प्रशांत सांगायला लागतो, बाबा काय झालं माहितीये का, भूमिताईच्या म्हणजे आज तिच्या घरी खूप मोठा प्रॉब्लेम होता, सगळी प्रॉपर्टी ही रागिणी पटवर्धन आपल्या नावावरती करून घ्यायला निघालेल्या आहेत. रागिणी पटवर्धन यांच्या नावावरती आकाश जिजू सगळी प्रॉपर्टी करणार म्हणून रागिणीने यांना सांगितलं, नीलांबरीला सांगितलं आईला की एक काम करा, तुम्ही भूमीला कोंडून ठेवा, जेणेकरून या सगळ्यामध्ये भूमीला बाहेर पडायला नको आणि ते प्रॉपर्टीचे पेपर रद्द करायला नको. आणि आईने भूमिताईला आतमध्ये कोंडून ठेवलं होतं. मी ज्या वेळेला अचानकपणे माझी फेरी कॅन्सल झाली जाण्याची बोटीची, म्हणून मी घरी आलो तर बाहेरून लॉक होतं. बाहेरून लॉक असल्यामुळे मी दाराची माझ्याकडे एक्स्ट्राची की होती आणि दार उघडलं, आत आलो तर हिनी भूमिताईला कोंडून ठेवलं होतं. असं म्हटल्यावरती आता मात्र माधवराव चिडतात आणि म्हणतात, बाद झालं नीलू, अगं आत्ता तर सावत्रपणाची तू हद्द केलीस. माझी मुलगी प्रेग्नेंट आहे, त्या प्रेग्नेंट मुलीसोबत असं वागायचा तुला मी अजिबात अधिकार दिलेला नाही.
आज न आत्तापर्यंत मी गप्प बसलो, दरवेळेला मी गप्प बसलो, प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये मी तुझं ऐकत गेलो, पण आज मात्र मी सगळे बंद झुगारणार आहे असं म्हणत माधवरावांनी खाडकन निलांबरीच्या एक थोबाडीत दिलेली असते आणि बाद झालं. तुला दरवेळेला माफ करत आलो, तुझी दरवेळेला ही आता किटकिट ऐकत आलो, भूमीच्या बाबतीत जे चुकीचं वागत आलीस ते मी सगळं सहन करत आलो ग, पण आत्ता नाही. आता तुला शिक्षा होणं हे खूप गरजेचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती ते म्हणतात, आत्तापर्यंत मी दरवेळेला माझ्या मुलांची आई म्हणून तुझ्याकडे पाहत आलो, पण आज मात्र माझा निर्णय झालेला आहे. एक बाप म्हणून मी निर्णय घेणार आहे. तुझ्या बाबतीत कोणताही आता मी तुझ्या बाबतीत अजिबात कमकुवतपणा दाखवणार नाही. चल चालती हो, आई म्हणण्याच्या लायकीची नाहीस. माझ्या भूमीने तुझ्यासाठी काही नाही केलं ग, आईचा दर्जा दिला तुला, दरवेळेला आईच्या सन्मानाने तुला वागवत आली, पण तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये आता तिची दरवेळेला फसवणूक केलीस, दरवेळेला तिचा अपमान केलास, दरवेळेला या सगळ्यामध्ये तिला आता तू घालून पडून बोललीस, पण आज मात्र या सगळ्याचा सोक्षमोक्ष मी लावणार. मी या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावत तुला आज धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच असं म्हणत आता मात्र चिडलेले माधवराव तिचा हात धरतात, फरफटत फरफटत तिला आता घराबाहेर काढतात आणि तिला बाहेर हाकलून देतात. नीलांबरी आता चांगलीच हादरते आणि आता ओ दार उघडा, मी आता रात्रीच्या वेळेला कुठे जाणार आहे, पुन्हा माझ्याकडून ही अशी काही चुकी होणार नाहीये, प्लीज मला आत घ्या, मला आत घ्या असं म्हणत आता मात्र इकडे ती ओरडायला लागते. ती ओरडायला लागल्यावरती माधवराव म्हणतात, बास झालं, आता तुझी कोणत्याही बाबतीत मी हयगय करणार नाही, इतकंच काय तर तुला या सगळ्यामध्ये मी आता सोडणार नाही असं म्हणत तू आता घराबाहेरच राहा असं तिला ते सांगतात. ती सांगायला ते कुठे जाऊ मी, इतक्या रात्रीची जाऊ तरी कुठे, या सगळ्यामध्ये तुम्ही मला आत घ्या, मी कुठेही जाऊ शकत नाही असं म्हणत आता इकडे ती आरडाओरडा करायला लागते, दार वाजवायला लागते, पण कुणीही म्हणजे आता प्रशांत आणि आता इकडे माधवराव कुणीही दार उघडत नाही आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेली असते नीलांबरी रागिणीची मदत करून. आणि ती सांगत असते, हे सगळं मी माझ्या पुन्नोसाठी केलं, ही सगळी प्रॉपर्टी रागिणीच्या नावावरती झाणार तर माझ्या पुन्नोच्याच नावावरती होणार. यावरती माधवराव सांगतात, हे बघ, ही प्रॉपर्टी तुला वाटते की पुन्नोच्या नावावरती होणार, पण ही रागिणी तिचं काम झालं ना की दुधातल्या माशीसारखी तिला आता हाकलून फेकून देईल ना, त्यावेळेला तुला समजेल गोष्टी, तोपर्यंत तुझे डोळे उघडणार नाहीयेत नीलू.
चालती हो इथून. आणि त्यावेळेला न्याय मिळवून देण्यासाठी माझी भूमी आहे ना, हीच भूमी या सगळ्याच्या पाठीशी उभी राहील, हीच भूमी पौर्णिमाला न्याय मिळवून देईल. त्याच वेळेला तुम्ही तिच्या पायाशी जाऊन नाक घासाल आणि तिला न्यायाची भीक मागाल, पण आज तिच्या विरोधात तुम्ही उभे आहात आणि ते विरोधात असणाऱ्या लोकांना मी सगळ्यांना आज मात्र कोणत्याही प्रकारची माफी देणार नाही, चालते व्हा इथून, असं म्हणत माधवराव हट्टाला पेटलेले असतात. चिडलेले माधवराव या सगळ्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतात आणि काहीही झालं तरी आता या सगळ्यात ते माफ करायला तयार नसतात. मग आता प्रशांत सुद्धा हिला निलांबरीला हकलतो आणि आता निलांबरी डोक्याला हात लावून घेते, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि या रागिणीची साथ दिली असं तिला होतं. आणि ती विचार करायला लागते की नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे, पुन्हा या घरामध्ये एंट्री मिळवण्यासाठी मला आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा या घरामध्ये जायलाच पाहिजे, असा विचार करत काय करू काय करू म्हणत ती निलांबरी बाहेरच उभी असते. तोपर्यंत माधवराव दार लावतात आणि स्वतःलाच दोष द्यायला लागतात. इकडे तोपर्यंत आता मात्र आकाश सांगायला लागतो, हे बघ भूमी, तू उगाचच या सगळ्यामध्ये गैरसमज करून घेतलेला आहेस. मी आत्याच्या नावावरती प्रॉपर्टी करतोय त्याला सुद्धा एक कारण आहे. यावरती मग मात्र भूमी म्हणायला लागते, कारण काय कारण? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तुला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये आत्या मला प्रॉपर्टीसाठी हे सगळं करतीये, तर मी आत्याच्या नावावरती प्रॉपर्टी केली ना की ती माझ्याशी इतकं चांगलं वागतीये ना तसंच चांगलं ती वागत राहणार. हे ज्या वेळेला तुझ्यासमोर येईल त्यावेळेला तुला समजेल की आत्या आणि माझं प्रेम किती आहे ते. भूमी म्हणते, तुला खात्री आहे आत्यांची? आकाश म्हणतो, हो. यावरती आता भूमी हसायला लागते, खात्री? अरे जी बाई पैशासाठी प्रॉपर्टीसाठी माझ्या जीवावरती उठलेली आहे त्या बाईची तू खात्री देतोस? मला त्या बाईवरती काडी मात्र विश्वास नाही आहे. यावरती आता इकडे आकाश म्हणायला लागतो, भूमी तू उगाचच गैरसमज करून घेतेस. भूमी म्हणते, अजिबात नाही. ज्या क्षणी ही बाई नाटक थांबवेल ना त्या क्षणी माझा तिच्यावरती विश्वास बसेल, पण तिची नाटकं थांबता थांबतच नाही आहेत. यावरती आकाश म्हणतो, भूमी तुला अजून कसली खात्री पाहिजे आहे? यावरती आता इकडे आजी मध्यस्थी कर, आजी सांगायला लागते, भूमी तुझा रागिणीवरती का राग आहे ही गोष्ट मला माहीत नाही आहे. तू रागिणीवरती का चिडतेस मला खरंच माहीत नाही आहे, पण मी माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना? भूमी म्हणते, हो, तुमच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते आजी की हे बघ, तुझा माझ्यावरती विश्वास आहे, रागिणी माझीच मुलगी आहे, माझ्या मुलीवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरीसुद्धा माझी मुलगी या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट चुकीची करेल करणार नाही याची मला खात्री आहे. म्हणजे बघ ना, ती या घरासाठी किती काही करते. या घराच्या प्रॉपर्टीवरती मुळातच तिचा डोळा नाही आहे ग. या घरासाठी ती स्वतःचा जीवसुद्धा त्याग करायला तयार आहे आणि तू तिच्यावरती आरोप करतेस. म्हणजे मला एक गोष्ट सांग, तू जर का म्हटलीस ना की या घरासाठी तिने संन्यास घ्यावा तर ती संन्याससुद्धा घ्यायला तयार आहे. यावरती रागिणी म्हणते, काय बोलताय? आता मात्र भूमी म्हणते, काय म्हणताय आजी, संन्यास आणि या, बापरे, ही तर खूप मोठी गोष्ट झाली. या या घरासाठी काहीही करायला तयार नाही आहेत, संन्यास तर खूप लांबची गोष्ट आहे. यावरती आता इकडे आजी म्हणते, नाही भूमी, तू माझ्या रागिणीबद्दल असं कोणतंही विधान करू नकोस. मी तुला सांगते तेच खरं आहे. माझी मुलगी या घराच्या भल्यासाठी स्वतः संन्यास घेऊन सुद्धा निघून जाईल. यावरती मग मात्र भूमी म्हणायला लागते, रागिणी आत्या, आजी काय म्हणतायत? आजी काय म्हणतायत, तुम्ही या सगळ्यामध्ये संन्यास घ्याल? खरंच या घरासाठी तुम्ही संन्यास घ्यायला तयार आहात का? तोपर्यंत रागिणी गडबडते, हे आईने मध्येच काय काढलंय? मी तर प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून घेण्याचा प्रकार करते आणि ह्या आईला काय संन्यास का मला घ्यायला लावतीये? पण आता सगळ्यांच्या समोर नाटक करत तिला बोलायला तर लागणारच असतं की संन्यास घ्यायला पाहिजे म्हणून. मग मात्र आकाशला सांगायला लागते, आकाश बाळा, हे बघ, तू काहीही बोलू नकोस. यावरती आता इकडे आजी म्हणते, भूमी अगं खरंच तू समजून घे ना. यावरती मी तिची आई आहे, आईपेक्षा एक चांगली व्यक्ती आपल्या मुलाला कोण ओळखू शकते? आईच आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीने ओळखू शकते. ही गोष्ट तू का समजून घेत नाहीयेस? त्यावरती मग मात्र भूमी सांगते, नाही नाही, कसं असतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आईनं आपल्या मुलाच्या प्रेमाखातर आपल्या मुलाला ओळखायला खूप मोठी चूक करते. त्यामुळे कधीकधी जग आपल्या मुलाला ओळखतं, जग मुलाला ओळखतं, पण आई ओळखायला पूर्णपणे चुकते. आई चुकते आणि तुम्हाला तुमच्या मुलीच्या कर्तुती माहिती नाही आहेत म्हणून तुम्ही हे असं बोलत आहात, असं म्हणत भूमी आजीला सुद्धा काट मारायला लागते. तोपर्यंत रागिणी म्हणायला लागते, आकाश, जर का भूमीचा या सगळ्यामध्ये विश्वास बसत नसेल तर मी खरंच आई म्हणते त्याप्रमाणे संन्यास घ्यायला तयार आहे. जर का तू माझ्या नावावरती प्रॉपर्टी पूर्ण केलीस आणि त्यानंतर सुद्धा भूमीचा विश्वास नसेल तर मी संन्यास घेऊन इथून जायला तयार आहे. आता रागिणी या सगळ्यामध्ये डेस्परेटली विचार करत असते, काहीही होऊ दे, एकदा प्रॉपर्टी नावावरती होऊ दे, मग बघू संन्यास बिन्यास काय. भूमी मनातल्यामध्ये विचार करते, रागिणी आत्या मला माहिती आहे ना ही सगळी तुमची नाटकं आहेत, आकाश काही तुम्हाला संन्यास करून द्यायचा नाही आणि या सगळ्यामध्ये तुमची नाटकं सगळी मला माहिती आहेत, आकाश हे करून देणार नाही म्हणून मी हे करीन, म्हणून मी ते करीन, हे बोलून तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला आता मात्र इकडे सेफ करण्याचा प्रयत्न करताय, पण तुमचा हा सुद्धा डाव मी हाणून पाडणार.
यावरती भूमी म्हणते, मला कुणावरतीही विश्वास नाही, मला कुणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आहे, मला फक्त माझ्या बाळाचं भवितव्य सिक्युअर करायचं आहे. काहीही झालं तरी ही प्रॉपर्टी माझ्या बाळाच्या नावावरती अर्धी व्हायला पाहिजे आणि त्यानंतर तुझ्या प्रॉपर्टीचं उरलेलं काय करायचं ते तू आकाश कर. रागिणी म्हणते, हे बघ आकाश, तिची जर का अजूनही खात्री पटत नसेल तर तू प्रॉपर्टी कर माझ्या नावावरती, मी संन्यास घेऊन निघून जाते इकडून. असं म्हटल्यावरती भूमी हसायला लागते आणि मनातल्या मनात विचार करते आणि हिला काय वाटतं, मी या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी हिच्या नावावरती होऊन देईन. आता भूमीने पूर्णपणे विरोध करत सगळ्या प्रॉपर्टीचं कारस्थान थांबवलेलं असतं. प्रॉपर्टीचं कारस्थान थांबवल्यानंतर मग मात्र आता इकडे भूमी रागिणीला बाहेर काढते आणि रागिणीला ती आता बोलायला सुद्धा लागते आणि आकाशला पण बोलायला लागते, काहीही झालं तरी माझ्या बाळाचं भवितव्य मला सिक्युअर करायचं आहे, मला डिवोर्स पाहिजे. आता डिवोर्स म्हटल्यावरती आकाश तुटून पडतो, आकाश पूर्णपणे हादरतो आणि तो आता या सगळ्यामध्ये रडायला लागतो. तर आजी त्याला म्हणायला लागते, बाळा तू हा शब्दसुद्धा या ह्याच्यामध्ये काढू नकोस, डिवोर्स वगैरे काहीही होणार नाही. यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, पण आई आजी बघितलंस ना कशा पद्धतीने भूमी डिवोर्स मागत होती आणि मी डिवोर्स तिला देऊ का? आजी म्हणते, तू काही बोलू नकोस बरं. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगत असते, आकाशने तुम्हाला घराबाहेर काढलं का? घराबाहेर काढून तुझ्यासारखी आई या जगात नाही असं म्हटलं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही खोट्याची हारच होते. सत्य जरी उशिरा जिंकलं तरी सत्य जिंकतं आणि तुम्हाला मी आकाशची प्रॉपर्टी हडप करून देणार नाही म्हणजे नाही. भूमी आपल्या मतावरती ठाम असते.